ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोली, नागाव,मौजे वडगांव सकाळच्या टप्प्यात चुरशीने मतदान. शिरोली, नागाव,मौजे वडगांव येथील मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सर्वच गटाचे मतदान केंद्रावर बूथ उभारण्यात आले होते. मतदारांना आणण्यासाठी वाहनांची सोय करण्यात आली होती. दुपारी 12 वाजेपर्यंत सर्वच मतदान केंद्रावर 40 ते 50% मतदान पार पडले आहे.
आज 7 मे 2024 रोजी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडले. प्रामुख्याने या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होत आहे. शिवसेना भाजपा युतीकडून धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी, वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil यांच्यात प्रामुख्याने लढत होत आहे. शिरोली जिल्हा परिषद मतदारसंघाअंतर्गत शिरोली येथे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सेल्फी पॉइंट उभारण्यात आला होता. तसेच ज्येष्ठ नागरिकांना जिल्हाधिकारी यांच्याकडून प्राप्त सन्मानपत्र देण्यात आलं. त्याचबरोबर नागाव येथे ज्येष्ठ दिव्यांग नागरिकांसाठी रॅम्प तयार करण्यात आला आहे. उन्हाचा तडाखा जास्त असल्यामुळे नागरिकांनी सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी केली होती. त्यामुळे शिरोली, नागाव,मौजे वडगांव येथील मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सर्वच गटाचे मतदान केंद्रावर बूथ उभारण्यात आले होते. मतदारांना आणण्यासाठी वाहनाची सोय करण्यात आली होती. दुपारी 12 वाजेपर्यंत सर्वच मतदान केंद्रावर 40 ते 50% मतदान पार पडले. एकंदरीत दुपारपर्यंत सर्वत्र कोणताही वाद न होता खेळीमेळीत मतदान पार पडले. संध्याकाळपर्यंत किती टक्के मतदान होते हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.